दे दर्शन भगवंता. भाई प्रार्थना करतील आणि देवाचं दर्शन होणार नाही असं कधीच होणार नाही. भाईंच्या रूपात सुद्धा आपल्याला देवाचं दर्शन झालेलं आहे आणि आज सगळे प्रसन्न वातावरण झालेलं आहे. पुढची कविता सादर करण्यासाठी मी शोध आनंदाचा फाउंडेशनचे अध्यक्ष श्री नितीन सुखदरे सरांना निमंत्रित करीत आहे. सरांनी येऊन आपली सुंदर कविता सादर करावी.
माझ्या कवितेचं शीर्षक आहे भिंत. भिंत. चार भिंत सॉरी चार भिंतीत मी एकटा, अंधार पसरला चोहीकडे. चार भिंतीत मी एकटा, अंधार पसरला चोहीकडे. अदृश्य मी जगासाठी, माझी सावलीही दिसेनाशी झाली. डोळे म्हणती दृष्टी असूनी दृष्टीहीन झालो मी. हात पाय म्हणती कसा काय पांगलो झालो मी. जिभेने हळूच सांगितले कानाला, हृदयाचे ठोके लावून माणूस बसलाय पणाला. त्या चार भिंतीत उजेड कुणी दाखवेल का? मनुष्याच्या बुद्धीला ऊर्जा कुणी देईल का? वाहू द्या गार वारा, निसर्गाचा तो ऊन पिसारा. दृष्टीच पडतील त्याच्या सर्व काही, मनुष्याच्या बुद्धीही उजळून जाई. जन्मापासून मृत्यूपर्यंत चार भिंतीत सर्वेच घसरले. ज्ञान आता भिंती पलीकडे पसरले. ज्ञान आता भिंती पलीकडे पसरले. धन्यवाद.